हवेली तालुक्यातून वाहत असलेल्या मुळामुठा नदी पात्रात जलपर्णी वनस्पती मोठ्या प्रमाणावर वाढली. यामुळे नदी पात्रातील पाणी दूषित झालं असून जलचर प्राण्यांचा श्वास गुदमरतोय. अनेक प्रजातीचे मासे आणि जलचर प्राणी नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. परिणामी आसपासच्या गावातील कुटुंबांचा उदरनिर्वाह असणारे छोटे मोठे मत्स्य व्यावसायिकांचा व्यवसाय धोक्यात आला आहे. हवेली तालुक्यातील मांजरी, कदमवाकवस्ती, लोणी काळभोर, थेऊर, कोलवडी, अष्टापूर आणि भवरापूर आणि त्यापुढे नदीतीरावर असलेल्या गावातील नदीपात्रातही जल वनस्पती सध्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. यामुळे नदीचे पात्र हिरवेगार झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. या जलपर्णीमुळे नदीपात्रातील हजारो मासे आणि इतर जलचर प्राणी मोठ्या प्रमाणावर दगावले असून सध्या अस्तित्वात असलेल्या प्राण्यांचे जीवन संपुष्टात येण्याची भीती व्यक्त केली जाते. याचा मोठा फटका या भागातील छोट्या मासे व्यावसायिकांना बसत आहे. काही ठिकाणी जलपर्णी सडून गेल्यानं परिणामी मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली. पाळीव प्राणी आणि शेती पिकांच्या पाण्यावरही विपरीत परिणाम होतोय. नदी पात्रातील या दूषित पाण्याचा मोठा फटका नदीकाठच्या गावांना बसतोय. मुळामुठा नदी लगतच्या गावांमध्ये ठिकठिकाणी शेतीला पाणी पुरवठा व्हावा यासाठी लिफ्ट योजना सुरू आहे. त्या ठिकाणी ही जलपर्णी मोठ्या प्रमाणावर जमा झाली असल्यानं शेतकऱ्यांना शेतीस पाणी देता येत नसल्यानं शेतकरी हवालदिल झाला. यामुळे नदी पात्राचे नैसर्गिक रूप बदलत चालले आहे. पर्यावरणास या जलपर्णी घातक ठरू लागल्या आहेत. संबंधित विभाग आणि पर्यावरण प्रेमी आणि सामाजिक संघटनांनी नदीपात्रातील या जलपर्णी काढण्याची मोहीम राबवण्याची आवश्यकता आहे. भविष्यात नदीपात्रात होणारी जलपर्णीची वाढ ही नदीकाठा लगतच्या गावांना धोकादायक ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही.